जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते पेणच्या गणेश मूर्तिकारांना भौगोलिक मानांकन प्रमाणपत्राचे वितरण. संपूर्ण जगभरात प्रसिद्ध असलेल्या आणि गणपती मूर्तीचे माहेरघर म्हणून ओळख मिळवलेल्या पेणच्या गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक मंडळाला रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते भौगोलिक मानांकन प्रमाणपत्राचे समारंभपूर्वक वितरण करण्यात आले. या मानांकनामुळे पेणच्या गणेश मूर्तीचे ब्रँडिंग होण्यास मदत होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी जावळे यांनी व्यक्त केला. यावेळी उद्योजक विभागाचे सहसंचालक विजू शिरसाट, जिल्हा उद्योजक केंद्राचे महाव्यवस्थापक GS हरळ्या आदी मान्यवर उपस्थित होते. भौगोलिक मानांकन स्वीकारताना गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष प्रसिद्ध मूर्तिकार श्रीकांत देवधर, दीपक समेळ, उपाध्यक्ष किरण पाटील, सागर पवार, सचिन समेळ आणि पेण शहरातील असंख्य गणेश मूर्तिकार उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.